प्रकाश आंबेडकरांचं ओपिनियन महत्वाचं ठरतं. जरांगे युद्धात जिंकले की शिंदेच्या चलाकीने मॅनेज झाले. अध्यादेशाचा कायदा होत नाही तोवर मनोज जरांगेंनी मुंबई सोडायला नको होती. आंबेडकर हा मुद्दा हायलाईट का करत नाहीत? प्रकाश आंबेडकरांच्या एका स्टेटमेंटनं भुजबळांच्या नाड्या आवळतील. पडद्याआडून प्रकाश आंबेडकरांनी बरेच विषय सेट करून ठेवलेत, हे फक्त पवारांच्याच लक्षात आले. सध्याच्या घडीला असं झालंय की मनोज जरांगेंनी जे केलंय ते कसं केलंय हेच समजत नाही. लोणावळ्याच्या पुढे नेमकं काय घडलं आणि वाशीच्या मधोमध नेमकं काय झालं हेच लोकांना कळत नाही. एक रात्र डोक्यावर घेतली आणि सगळे काही निर्णय मान्य झाले. मुळात हे जे घडलंय ते सगळं कागदोपत्री घडलंय आणि जरांगेंचा स्टँड असा होता की जोपर्यंत प्रॅक्टिकली घडत नाही तोवर माघार नाहीच. एकंदरीत देवेंद्र फडणवीस, अजित पवार इतर नेत्यांबाबत बोलताना इतका द्वेष आणि एकनाथ शिंदे यांच्याबाबत बोलताना एवढे गोड बोल हेच पचेना झाले. या सगळ्या घडामोडी प्रकाश आंबेडकर सुद्धा पाहत आहेत, पण प्रकाश आंबेडकर एकट्या भुजबळांना किंवा मनोज जरांगेंच्या विरोधातील लोकांनाच आवळताना दिसतात, त्यांच्याच नाड्या टाईट करताना दिसतात. पण काही प्रश्न हे त्यांच्या सुद्धा मनात आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री भुजबळ यांना राजीनामा देण्याचा सल्ला दिलाय. भुजबळांनी ओबीसींवर अन्याय होत असल्याचं म्हटलंय. त्यांना ओबीसींचे सर्व पक्ष बैठक बोलावूनच राज्य सरकारच्या सगळे सोयरे अध्यादेशाविरोधात हरकती मांडण्याचं आवाहन केलंय. भुजबळांनी रडत बसण्यापेक्षा मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याचा सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी दिलाय. दरम्यान मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी सातत्याने भूमिका मांडणारे भुजबळ तोंडघशी पडलेत. ते प्रचंड अस्वस्थ झाले. राज्य सरकारने मराठामधील कुणबी नोंद असणाऱ्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण देण्याचा अध्यादेश काढल्यावर भुजबळांनी संताप व्यक्त केलाय आणि त्यामुळेच त्यांनी राजीनामा द्यावा असा सल्ला जो आहे तो प्रकाश आंबेडकर यांनी दिलेला आहे. पण एका बाजूने विचार केला तर प्रकाश आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये असा नेमका कोणता कायदा पारित झाला की ज्यामुळे हे आंदोलन मुंबईमध्ये थांबवण्यात आले. एका रात्रीमध्ये अशा कोणकोणत्या घडामोडी घडल्या की ज्या घडामोडींमुळे मनोज जरांगे पाटील यांनी युटर्न घेतला. मुळात मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीस सांगतात सरसकट गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत. देवेंद्र फडणवीस हेही सांगतायत सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जाण्या अगोदर जे सरकारचं स्टेटमेंट होतं तेच स्टेटमेंट त्यांनी मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन मागे घेतल्यानंतर सुद्धा तसंच आहे. मग नेमकं मराठ्यांना मिळालंय तर मिळालंय काय? अध्यादेश निघालाय पण अजून कायदा होणं बाकी आहे. एकंदरीत काय तर सगळ्या प्रोसेसला एक वर्षभराचा टायमिंग जाणार आहे. एवढा मोठा वर्षभराचा टायमिंग मनोज जरांगे यांनी दिला कसा?
दोन हजार चोवीसच्या मध्यावधीच निवडणुका लागणार आहेत. सरकार राहतंय बदलतंय माहीत नाही. मग पुन्हा एकदा मराठ्यांनी शून्यापासून लढाई सुरू करायची का, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. पण सगळ्या गोष्टींवरती अजूनही मराठा नेते बोलायला तयार नाहीत आणि प्रकाश आंबेडकरांच्या लक्षात ही बाब शंभर टक्के आलेली असणार आहे. कारण राज ठाकरे यांच्या डोक्यात सुद्धा ही गोष्ट येऊनच गेले. कारण राज ठाकरेंनी ट्विट केलंय, मनोज जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे त्यांचे अभिनंदन, पण एकनाथ शिंदे यांना विचारावं की मराठ्यांना आरक्षण कधी मिळणार आहे. म्हणजे जैसे तोच प्रश्न आहे आणि हाच प्रश्न प्रकाश आंबेडकरांना सुद्धा पडलेला आहे. परंतु प्रकाश आंबेडकरांनी सध्या निवडणुकांच्या तोंडावरती एक वेगळी भूमिका घेतलेली आहे आणि पडद्याआडून बरेचसे विषय त्यांनी मार्गी लावून ठेवलेत. कदाचित हेच विषय जे आहेत ते फक्त आणि फक्त शरद पवारांच्याच लक्षात आलेत. कारण प्रकाश आंबेडकर ना इंडिया आघाडीमध्ये सामील होत आहेत ना इंडिया आघाडीला सोडून बोलतायत. एकंदरीत इंडिया आघाडी असो किंवा महाविकास आघाडी असो, दोन्हींनाही मधीच खेळवत आहेत आणि कदाचित हाच मास्टर स्ट्रोक प्रकाश आंबेडकर लोकसभेच्या तोंडावरती बाहेर काढतील आणि त्यावेळी कळेल की प्रकाश आंबेडकर पडद्यामागून नेमकं कोणता गेम करत होते. सध्याच्या घडीला तीन मुद्दे आहेत. मनोज जरांगे हे खरोखर युद्धामध्ये जिंकलेत की एकनाथ शिंदेच्या चलाखीत मॅनेज झालेत. दुसरा मुद्दा, भुजबळांच्या सगळ्या केल्यावरती पाणी फेरलं गेलंय. अशामध्ये भुजबळांनी सरकारमध्ये न राहता राजीनामा हा फेकायलाच हवा. आणि मुद्दा नंबर तीन, प्रकाश आंबेडकर काही गोष्टी डोळे झाकून बघतायत पण तोंडातून बोलत नाहीत. यामागे नेमकी कोणती रणनीती आहे यावर विचार व्हायलाच हवा. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा आणि आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.